ક્ષ્યા ફક્ત અને ફક્ત એમ્બ્યુલન્સ

सोळा तारखेपर्यंत आम्ही आईही चालले फक्त तिथंच येऊ करू देवा नाही नाही काय ना आम्हाला ना आम्ही आम्ही खरंच सांगू आम्ही प्रशासनाच्या स्नान होण्यास घेऊन आम्ही तिथं नाराज नाही तर ना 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 ना। बोलू नका थोडं ऐकून घ्या आम्ही तुमची भूमिका शंभर टक्के मान्य करूया तुम्ही आम्हाला फक्त एवढं सांगा की सोळा तारखेला जलसंपाद विभाग म्हणून आम्हाला ते पत्र भेटते कारण साहेब तुम्ही तुमच्या सगळेजण समजून घ्या पहिले आमचं मागणी समजून घेणार प्रयत्न करा इथं मॅडम काय झालं नाही का त्याच्यात फक्त एकच काम राहिले म्हणजे बाकी सगळं काम कम्प्लीट झालंय आणि ते जे तुम्हाला सांगताय ना तशी परिस्थिती नाही ही पॉसिबल आहे तुम्ही सोळा तारखेमध्ये एक पत्र दिलं ना तर आम्ही शंभर टक्के सोळा तारखेला पोषण सुद्धा मागं घेऊ आम्ही आम्हाला नाशिकचं जे पाणी उपलब्ध प्रमाणपत्र आहे ते ऑफिशियल काम आहे त्याला वेळ देतोय ना आम्ही पण जलसंपदा विभागाकडून एवढं पत्र जर पुढे फॉरवर्ड झालं ना शिकला आमचा प्रश्न मार्गी लागतोय सोळा तारखेला तुम्ही आम्हाला आश्वासन द्यासाहेब आज आम्ही सगळे इथून वापर जातो काय होत जे तांत्रिक डिपार्टमेंट आहे ते तुम्हाला त्या दिवशी की नाही सोळा तारखेला की नाही भेटेल ते तुम्हाला त्या दिवशी की नाही सांगेल तहसीलदार की नाही कसं सांगू शकेल की पाणी उपलब्ध प्रमाणपत्र देता येईल का सांगू शकत नाही आम्हाला मान्य आहे आम्ही काय म्हणतोय की आमची भूमिका तुम्ही त्यांना सांगा ना आज ही परिस्थिती त्या दिवशी त्या दिवशी मुंबईवरून त्यांना कोणाला यावं लागेल ना साहेब जिल्हाधिकारी साहेबांकडे हे काम नाही मॅडम तुम्ही हे त्यांच्याकडे कन्सर्न जे आहेत ना सोळा तारखेला त्यांना बोलून घेतले डायरेक्ट आता मॅडम आम्हाला तुम्ही सांगा आज आम्ही ऐकलं तुमचं कारण तुम्ही सगळेजण एवढं म्हणताय तर आम्ही का की आम्हाला न्याय मिळाला एवढीच आमची त्याच्या व्यक्तिक आम्हाला त्रास देणे हा आमची भूमिका अजिबात नाही पण आम्ही आज उठून गेलो आणि सोळाला आम्हाला समाधान नाही झालं आम्ही परत इथं येणार आज एक गुन्हे दाखल करणार परत उद्या एक गुन्हे दाखल करणार आम्ही किती वेळ सांगतो त्याच्यापेक्षा आज काय एक वर्ष झालं तुम्ही सगळे नवीन अधिकारी आम्ही एक वर्ष झालं साहेब किती वाजता आलो रात्री तुमच्याकडे आम्ही खरं सांगा मी म्हणजे आहे आम्ही काय करतो इथे काही शब्द

मॅडम तुम्ही आम्हाला तुम्ही लेखी द्या की सोळा तारखे तुम्ही आम्हाला इथं बसू देता ना गुन्हे दाखल नाही करणार काही नाही आम्ही इथे येऊन मग आम्ही दोन वेळेस का गुन्हे दाखल करून घेते तुम्ही असं करणार आहेत आमचं ही वस्तुस्थिती तुम्ही त्या सोडणार आहेत का तुम्ही तुमची कायदेशीर प्रोसेस करणारच आहेत आम्हाला कळतं मग आमचं एवढंच म्हणणं तुम्ही गुन्हे दाखल करणार आहे आणि तुमच्या हातात नाही आहे तुमच्या हातात असतं कधीच झालं असतं हे फक्त राजकीय लोकांच्या हातात आहे आणि कुणाच्या सांगण्यावर आडवलं हे बी कळत आमच्याकडे पर्याय काय मॅडम त्यांची प्रतिनिधी म्हणूनच तुम्ही काम करता दोन तीन उपोषण झाले तरी ते एक सुद्धा अधिकारी भेटला आणि ते काय सांगताय माहिती मॅडम आमच्याकडे फाईलच आहे विखे पाटलाची होईटी जर म्हणतात की आमच्याकडे फाईलच झाले तर आमचं पत्र देतो म्हणून आम्ही लक्ष म्हणतो केसिने आम्हाला केस अडचण